स्वागत. पुढची बातमी पाहूयात. साईबाबांच्या मंदिरात दानाची मोजदाद करताना चोरी करणाऱ्या आरोपीवर अजूनही कोणती कारवाई झाली नाहीये. साईबाबा संस्थान आणि पोलीस प्रशासन आरोपीला पाठीशी घालतंय का असा प्रश्न यामुळे निर्माण झालाय. साईबाबांच्या मंदिरात आठवड्यातून दोनदा पैशांची मोजदाद केली जाते आणि याच दरम्यान आरोपी बाळासाहेब गोंदकर याने लाखो रुपये चोरल्याचं समोर आलंय. मात्र कारवाई कधी होणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय.
आपल्यासोबत साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे आहेत. कसं बघता या घटनेकडे? कर्मचारी जर चोरी करायला लागले साई मंदिराच्या जोडीमधून,
खरं तर चोरी करणे हा प्रवृत्तीचा भाग आहे. जो भक्त दान देतो त्या दानाचं संरक्षण करणं हे संस्थांचं देखील तेवढंच कर्तव्य आहे आणि त्याचबरोबर कर्मचाऱ्याचं देखील आहे. झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे आणि खरं तर आगामी काळामध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी संस्थांनी आणखी कडक व्यवस्था करण्याची गरज आहे. मुळातच साईबाबा संस्थांची व्यवस्था चोखच आहे, परंतु त्याच्यामध्ये आणखी बदल करून ते पारदर्शक करून, जसं अनेक ठिकाणी या ठिकाणी ज्यावेळेस गंगाजळीचं या ठिकाणी मोजमाप होते त्यावेळेस ती संपूर्ण जी आहे ती ओपन परिसरामध्ये होते, सर्वांसमोर होते. तर अशा प्रकारचे काही थोडेफार जर बदल केले तर मला असं वाटतं जे भक्त जे दान देत आहे त्या दान देण्याचं या ठिकाणी भक्ताला समाधान मिळेल आणि हे जे असे गैरप्रवृत्तीचे लोक आहेत किंवा गैरमार्गाने काम करणारे लोक आहेत त्यांच्या या प्रवृत्तीला आळा बसेल व भक्ताच्या भक्तांच्या श्रद्धेला कुठेही ठेस पोहोचणार नाही.
तुम्ही पण विश्वस्त म्हणून अनेक वर्ष काम केलं, तर आता जी मोजदाद जी केली जाते, जी यंत्रणा आहे, कशा पद्धतीनं काम करते आणि ज्या पद्धतीनं चोरी झाली, तुम्हाला असं वाटतं आणखी काही कर्मचारी यामध्ये सहभागी असण्याची शक्यता आहे?
खरं तर आता या हा तर खरा कोण सहभागी आहेत कोण नाहीत हा तर पोलीस तपासाचा भाग आहे, परंतु साईबाबा संस्थांची जी डोनेशनची जी डोनेशन काउंटिंगची जी व्यवस्था आहे ती अतिशय चांगली आहे. त्याच्यामध्ये हे जे थोड्याशा त्रुटी होत्या का ज्या त्रुटीमुळे हा गैरप्रकार झाला तर त्या जर पूर्ण केल्या तर मला असं वाटतं की साईबाबा संस्थांची ही व्यवस्था जी आहे ती उत्तम आहे.
नक्कीच काही ज्या छोट्या छोट्या त्रुटी आहेत या दूर करणं गरजेचं असं त्यांना वाटतंय. काँग्रेसचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ सचिन चौगुले देखील आपल्यासोबत आहे. कसं बघताय या घटनेकडे? कारण साई मंदिर कुठेतरी आस्थेचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी भक्तांनी दिलेलं दान कुठेतरी चोरलं जातंय आणि आपल्या फायद्यासाठी वापरलं.
बाबांच्या पेटीत दान टाकताना साई भक्त हा अतिशय चांगल्या भावनेने आणि साई भक्तांच्यासाठी तसेच साईबाबा संस्थांच्या माध्यमातून होणाऱ्या विकासासाठी किंवा आणखी जे ज्या मार्गाने तो पैशाचा पैशाचा विनियोग होईल अशा उद्देशाने ते दान केलं जातं. परंतु साईबाबा संस्थांकडून हे जे दान आहे, हे आलेलं दान व्यवस्थितरित्या सांभाळणं किंवा काय जे त्याची विल्हेवाट लागायला पाहिजे, विनियोग व्हायला पाहिजे तो होतोच. परंतु आपण या अगोदर असे अनेक प्रकरणं पाहिलेली आहेत. याच्यामध्ये बनावट पासचा प्रकार उघडकीस आलेला होता, आपण त्या बातम्या पाहिल्या. त्याच्यानंतर डोनेशन काउंटरला फ्रॉड झालेला होता, त्या पण बातम्या आपण पाहिल्या. आता परत नव्याने कॅश काउंटिंगच्या तिथं चोरी झाली, हा एक प्रकार आपण पाहिला. अगदी बाबांच्या पेटीमध्ये हात घालण्याचा प्रकार झालेला आहे यापूर्वी, या देखील बातम्या आपण पाहिलेल्या आहे. मला या निमित्ताने साईबाबा संस्थांच्या प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं आहे किंवा त्यांना प्रश्न असा विचारायचा आहे, असे प्रकार जर यापूर्वी वारंवार झालेले असताना तुम्ही त्यावर कठोर कारवाई केली नाही म्हणून ह्या प्रकार असे परत परत घडत आहे.
आहे कुठेतरी सर्वसामान्य जे आहेत यांच्यावरती तातडीने कारवाई केली जाते, मात्र जे श्रीमंत आहेत यांना कुठेतरी पोलीस प्रशासन असेल, साईबाबा संस्थान प्रशासन असेल, हे पाठीशी घालतंय. त्यामुळं या प- चोरीच्या प्रकरणामध्ये कारवाई कधी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.